नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. इकडे आता प्रियाचं सगळं कारस्थान सायली आणि अर्जुनने मिळून सगळ्यांसमोर आणलेलं असतं. प्रियाचा खरा चेहरा काय आहे हे अश्विनला कळून द्यायचं होतं म्हणून सायली आणि अर्जुनने अतोनात प्रयत्न केलेले असतात आणि ते सगळं सक्सेस झालेलं असतं. तेव्हा आता प्रिया खूप गडबडलेली असते. अश्विनसमोर तिला काय बोलावं कळत नसतं. तेव्हा सायली आणि अर्जुन घरच्यांसमोर प्रियाचा खोटेपणा सगळा उघड करतात. प्रिया आता निमूटपणे खोलीत निघून जाते. अश्विन पण तिला बोलत असतो, मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही. आता मात्र प्रियाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तिला असं वाटत असतं, मी एवढं सगळं लपवते, माझं कोणालाच काही कळत नाही, पण हे सायली आणि अर्जुन माझा पाठपिछा काही सोडत नाही. खरं सत्य सगळ्यांसमोर आणलंच शेवटी. आणि तिकडे तो नागोबा महिपतला कुठे घेऊन गेलाय मला काहीच कळत नाही. प्रिया एकदम कावरी बावरी झालेली असते. तिला काय बोलावं काय करावं काहीच कळत नसतं. ती सायलीचा रागराग करत असते. दुसरीकडे आता अस्मिताने सगळं भांडण पाहिलेलं असतं आणि ती खूप अस्वस्थ होत असते. तिला पण मनात हाच विचार येत असतो की सचिन पण माझ्यापासून काहीतरी लपवतोय आणि तिच्या मनामध्ये सचिनबद्दल शंका निर्माण होत असते. सचिनचं बाहेर कुठे अफेअर वगैरे आहे का अशी तिला शंका निर्माण झालेली असते. पुढे ती आता मुद्दामच सचिनला फोन लावते, कारण सचिनची तिला आठवण येत असते. पण सचिनची आठवण का येते, खरं तर तो कुठे आहे हे पाहायचं असतं. तेव्हा आता ती सचिनला फोन करते, परंतु दुसरीकडे सचिन आता साक्षीकडे अडकलेला असतो आणि सारखा फोन येतोय हे साक्षी बघत असते. साक्षी सारखं सचिनला विचारत असते, तुला कोणाचा फोन येतोय, महत्त्वाचा कॉल असेल तर तू फोन घे. तेव्हा आता नेहमीप्रमाणेच सचिन साक्षीशी खोटं बोलत असतो. तो सांगत असतो, महत्त्वाचा नाही एवढा कॉल, मी नंतर बोलेन, मीटिंगचा कॉल आहे, मी नंतर घेईन. एक काम कर, आपण दोघं बोलत बसूया, मला सांग अण्णांचं काय झालं. तेव्हा आता साक्षीचं लक्ष सगळं अण्णांकडे वेधावं म्हणून सचिन अतोनात प्रयत्न करत असतो आणि शेवटी साक्षी बोलत असते, अण्णांचा फोन लागत नाही. आणि साक्षीने समोरच्यांना धमकीसुद्धा दिलेली असते की 2 दिवसात अण्णा सापडले पाहिजेत. तेव्हा आता साक्षीला घाम फुटलेला असतो, कारण अण्णांचा पत्ता लागत नसतो आणि दुसरीकडे सचिन पण खोटं बोलून बोलून सचिन या गुंतात अडकलेला असतो. इकडे आता अस्मिताला संशय ऑलरेडी आलेला असतो, पण ती पुराव्यांची वाट बघत असते. सचिन आता फोन उचलत नाही, त्यामुळे ती अस्वस्थ होते. त्यानंतर सायली आता अस्मिताची समजूत काढत असते की सचिन कुठल्या तरी कामात असेल म्हणून तो फोन उचलत नाही. पुढे अस्मिता सायलीला बोलत असते, सायली तू माझी नेहमी समजूत काढतेस, पण मला एक कळतंय की सचिनचं कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय आणि मला हा संशय आहे. तेव्हा सायलीला पण खूप वाईट वाटत असतं, परंतु सायलीचे पण हात बांधलेले असतात. सायलीला या सगळ्यामध्ये काय करावं तिला कळत नसतं. ऑलरेडी तिला प्रियाचं खूप टेन्शन आलेलं असतं. प्रिया कुठे जाते काय करते यावर सगळं लक्ष ठेवायचं असतं, परंतु अस्मिताला पण तिला एकटं सोडायचं नसतं.
तेव्हा आता ती अस्मिताची समजूत काढते आणि ती प्रियाच्या मागावर जाते. दुसरीकडे रूममध्ये प्रिया आता अश्विनला समजावत असते. ती समजावत असताना तिला बाहेर जायचं असतं. खरं तर तिला महिपतला भेटण्यासाठी जायचं असतं, परंतु तिला महिपतचा पत्ता सापडत नसतो. तेव्हा आता प्रिया घराबाहेर पडते. सायली आणि अर्जुन कसलाही विचार न करता प्रियाच्या मागे जातात, कारण प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा असतो. प्रियाला काही केलं तरी नागराजचा पत्ता सापडत नसतो. नागराजने एका गॅरेजमध्ये महिपतला लपवलेलं असतं, परंतु प्रियाला काही पत्ता सापडत नसतो. नागराजने आता महिपत समोर दारू पिलेली असते आणि तो दारूच्या नशेतच घरी जायला निघतो. दुसरीकडे प्रिया आता नागराजची वाट पाहत घराबाहेरच थांबलेली असते. सायली आणि अर्जुन सुद्धा प्रियाचा पाठलाग करत असतात आणि मुळात म्हणजे सुमनला बेशुद्ध करून नागराज घराबाहेर पडलेला असतो. या सगळ्याची चिडचिड सुद्धा प्रतिमा आणि रविराजमध्ये होत असते. तेवढ्यात आता नागराज येतो, पिलेल्या अवस्थेत असतो. नागराजला असं पाहून सायली आणि अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. प्रियाला पण खूप मोठा धक्का बसलेला असतो. समोर जावं की नाही, नागराजला प्रश्न विचारावे की नाही असा तिला प्रश्न पडलेला असतो. ती त्यावेळी काहीच बोलत नाही, निमूटपणे घरी निघून जाते, कारण नागराजनी दारू पिलेली असते. परंतु सायली आणि अर्जुनला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नागराज काका या अवस्थेत कसे काय? प्रतिमाने सायलीला फोन करून सांगितलेलं असतं की सुमन बेशुद्ध झालेली आहे आणि बाजूलाच काचेच्या ग्लासात दूध असतं. ते दूध सुमननी घेतलं आहे की काय? नागराजनेच हा सगळा प्लॅन केलेला आहे की काय? दुसरीकडे आता महिपतला शुद्ध आलेली असते. डोक्यामध्ये एकच असतं, मी नागराजला सोडणार नाही. नागराजचा खरा चेहरा आणि खरी तन्वी कोण आहे हे सगळं आता मी रविराजला सांगणार असा विचार करतच तो पळण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याची सुटका होत नाही. दुसरीकडे प्रिया घरी आलेली असते. तेव्हा आता तिच्या मागेच सायली आणि अर्जुन येतात. दोघांना पण पाहिल्यानंतर ती खूप घाबरते. तिला असं वाटत असतं, आता नवीन काय ड्रामा करणार आहेत हे दोघं, माझ्या मागावर तर नव्हते ना? तेव्हा आता सायली आणि अर्जुन प्रियाला पुन्हा थांबवतात आणि विचारत असतात, तू रविराज काकांच्या घराबाहेर काय करत होतीस? किल्लेदारांच्या घराबाहेर काय करत होतीस? सायली बोलते, म्हणजे मला असं बोलायचं आहे, तू तुझ्याच घराच्या बाहेर लपून का उभी होतीस? तुझा नेमका हेतू कोणता होता? हे सगळं खरं खरं सांग, नाहीतर मी आता अश्विन भाऊजींना बोलवेन. प्रिया आता नखरे करतच सगळं खोटं सांगत असते, इकडचं तिकडचं सगळं सांगत असते. सायलीला आणि घरच्यांना कळून चुकलेलं असतं की प्रिया खोटं बोलत आहे, परंतु प्रियाला अजून एकदा अश्विनसमोर तोंडावर पडायचं नसतं, त्यामुळे ती काही न बोलता खोलीत निघून जाते. दुसरीकडे आता सचिन साक्षीला खोटं सांगून तिथून निघून गेलेला असतो. आता सचिन कुठे गेला हे पाहण्यासाठी साक्षी सुभेदारांच्या घराबाहेर येते आणि साक्षीला सायली आणि अर्जुन बघतात. साक्षीच आहे हे नक्की सायलीला कळत नसतं, परंतु अर्जुनला डाऊट आलेला असतो की ही साक्षीच आहे. साक्षी आता सचिनच्या मागावर आलेली असते. दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो की साक्षी अजून जिवंत आहे की काय.
परंतु त्यावेळी दोघं शांत बसतात आणि निमूटपणे घरात निघून जातात. त्यांचं त्यांचं काम झाल्यानंतर रूममध्ये दोघं एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा आता अर्जुन सायलीला विचारत असतो, ती नक्की कोण होती, ती नक्की साक्षीच होती ना? तेव्हा सायली बोलत असते, हो ती नक्की साक्षीच होती, मला चांगलं माहीत आहे ती साक्षीच होती आणि साक्षी सारखीच दिसत होती. आणि दोघांमध्ये हे बोलणं सुरू असताना नेमकं त्याचवेळी प्रिया दोघांचं बोलणं चोरून ऐकते. इथे आता प्रियाला खूप मोठा अजून एक धक्का बसलेला असतो. साक्षी जिवंत आहे हे सायली आणि अर्जुनला कळालं. ती आता धावतच बाहेर येते आणि नागराजला फोन करत असते, परंतु नागराजने दारू पिलेली असते, त्यामुळे तो त्याच नशेत झोपलेला असतो. परंतु नागराज फोन उचलत नाही. तो फोन आलेला सुमन पाहते. सुमन विचार करते, तन्वीचा फोन एवढ्या रात्री यांना कसा काय येतोय आणि तन्वी इतके फोन का करते? इथे सुद्धा सुमनला डाऊट आलेला असतो. सुमनच्या डोक्यामध्ये नको नको ते विचार येतात. तन्वी पण यांना सामील आहे का? तन्वीला पण महिपत माहीत आहे का? महिपत आणि यांनी मिळून काय प्लॅन केलेला आहे का? सगळं आता सुमनच्या डोक्यात येत असतं. आता सुमन विचार करत असते, हे सुद्धा सायली आणि अर्जुनला सांगायला हवं. आता मित्रांनो, नेहमीप्रमाणेच सुमन सायली आणि अर्जुनची मदत करणार आणि प्रियाचा अजून एक खोटारडेपणा सगळ्यांसमोर आणणार. प्रिया नागराजला का फोन करत होती, या दोघांमध्ये नेमकं काय बाचाबाच होतीये, नेमकं काय बोलणं होतंय, महिपतचं काय कनेक्शन आहे, हे सगळं सुमन आता सायली आणि अर्जुनपर्यंत पोहोचवतात आणि प्रिया आता इथे सुद्धा तोंडावर पडते. तर मित्रांनो, आता मालिकेत पुढे काय होणार, मालिका कोणत्या वळणावर येऊन पोहोचणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच लेटेस्ट पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.